शिवाजीराव, मृत्युंजयचा विचार करताना महाभारतामध्ये तुम्ही कर्णच का निवडलात?
तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तरही आहे. जवळजवळ सात वर्षे बांधणीसाठीच गेलेले आहेत या कादंबरीच्या, म्हणून मी उत्तर भारताचा प्रवासही यासाठी केला. पण महत्त्वाची अडचण आली ती पैशाची. माझ्याकडे रजा नव्हती. त्यावेळेला तिथल्या सिव्हिल सर्जननी मला खोटंच आजारी पाडून रजा देण्याचा एक उपक्रम केला.
शिवाजीराव, तुमच्या दोन्ही कादंबऱ्यांचे जे नायक आहेत म्हणजे मृत्युंजय आणि छावा, या दोन्ही कादंबऱ्यांचे नायक म्हणजे कर्ण आणि संभाजी, ही दोन्ही अतिशय वादळी अशी व्यक्तिमत्व आहेत. तेव्हा आपण मृत्युंजयकडे किंवा मृत्युंजयचा विचार करताना माझ्या मनात एक असा मूलभूत प्रश्न आला की महाभारतामध्ये इतकी मोठी समर्थ व्यक्तिमत्व असताना, म्हणजे स्वतः श्रीकृष्ण आहे, त्यानंतर धर्म आहे, अर्जुन आहे, द्रोणाचार्य आहे, भीष्म आहे, आणि तरी या सगळ्यांच्या मध्ये तुम्ही कर्णच का निवडलात?
हा फार छान प्रश्न आहे. हा अनेक ठिकाणी मला विचारला जातो.
हं.
तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तरही आहे. कर्ण ही व्यक्तिरेखा वादळी असं तुम्ही म्हणालात.
हो.
वादळ केव्हा तयार होतं? जेव्हा एखाद्या हवामानात व्हॅक्यूम तयार होतो, पोकळी तयार होते, तेव्हा वादळ तयार होतं.
बर. हं.
आता हे वादळ जगाला दिसतं पण व्हॅक्यूम दिसत नाही.
हं.
त्याचा शोधबोध किंवा वेध जर कुणी घेतला तर ते वादळी व्यक्तिमत्वावरचं काही प्रकटन होईल. त्या अर्थानं कर्णाच्या जीवनामध्ये अशा तऱ्हेच्या वादळी घटना घडण्यामागं जे कारण होतं त्याचा शोधबोध घ्यायचा मी माझ्या कादंबरीमध्ये प्रयत्न केलेला आहे.
हं. बर. मृत्युंजय ही तुमची पहिलीच कादंबरी. तेव्हा कर्ण या विषयावर साहित्य प्रकार म्हणून किंवा वाङ्मय प्रकार म्हणून इतर कोणत्याही वाङ्मय प्रकाराचा विचार न करता, म्हणजे काव्य आहे, नाटक आहे, इतर प्रबंध आहेत, इतर अनेक आहेत त्याला माध्यमं, तर तुम्ही कादंबरीच या माध्यमाचा विचार का केला?
तसं पहिल्यांदा मला या कथानकावर काव्य लिहावं असं वाटलं होतं, कारण मी हिंदीतल्या केदारनाथ मिश्रांचं कर्ण हे खंडकाव्य वाचलं होतं.
बर. हं. बर.
त्याच्यानंतर याच्यावर एक नाटक बांधावं असंही वाटलं. परंतु जसजसा या कथानकाच्या गाभ्यात मी शिरत गेलो तसतसं हे साहित्यिक फॉर्म हे अपुरे आहेत हे मला प्रकर्षानं जाणवत गेलं.
हं. हं. हं.
त्यामुळं ह्या इतक्या विविध घटना भरलेल्या व्यक्तिमत्वाला उभं करण्यासाठी कादंबरीसारखा व्यापक फॉर्मच घेतला पाहिजे हे जाणवल्यानंतर मी कादंबरी लिहायचं हे ठरवलं.
हं. बर.
माफ करा शिवाजीराव, मला एक वैयक्तिक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या घराण्यामध्ये लेखनाचा वारसा कोणाला आहे का? कोणी ग्रंथाचं साहित्य संग्रह केलेला आहे का? किंवा कोणाला वाचनाची खूप आवड होती का? किंवा कोणी खूप प्रवास वगैरे केलेला आहे का?
तसं माझं कुटुंब हे शेतकरी कुटुंब आणि माझ्या घरामध्ये असा वाचनाचा काही व्यासंग असलेली अशी माझ्या पिढीमध्ये कुठलीही व्यक्ती झालेली नाही घराण्यात.
बर.
आणखी एक प्रश्न आता की ही एवढी मोठी कादंबरी आहे आणि त्याला लोकमान्यताही खूप मिळाली, राजमान्यताही मिळाली, मराठी आणि हिंदी रसिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागतही केलं याचं, तेव्हा याच्यासाठी ही सिद्ध करायला विशेषतः आपल्याला खूप परिश्रम पडले असतील नाही? काय काय केलं आपण?
परिश्रम तसे खूपच केलेले आहेत.
बर.
जवळजवळ सात वर्षे या बांधणी बांधणीसाठीच गेलेले आहेत या कादंबरीच्या.
बर.
याची याचे संदर्भ काढणं, याच्यासाठी प्रवास करणं, लिहिलेले प्रसंग पुन्हा वाचून काही रद्द करून पुन्हा लिहिणं, असा बराच उपद्व्याप या कादंबरीच्या सिद्धतेसाठी करावा लागलेला आहे.
हं. बर. हो. बर.
जे जे संदर्भग्रंथ वाचले त्याची यादी या कादंबरीच्या शेवटी दिलेली आहे.
हं. बर.
मध्येच ही कादंबरी ज्यावेळेला मी हातात घेतली लिहायला एकोणीसशे बासष्ट साली, त्यावेळेला मध्येच जाणवलं की आपण हे इथं बसून लिहितो आहोत महाराष्ट्रात, हे काही खरं नाही.
हं. हं. हं.
म्हणून मी उत्तर भारताचा प्रवासही यासाठी केला.
बर.
पंजाब, कुरुक्षेत्र, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, मध्य भारत या सगळ्या प्रवासानंतर या कादंबरीच्या लिखाणाची अनावर अशी एक उर्मी माझ्यामध्ये तयार झाली आणि मी लिखाणाला हात घातला.
हं. हं. बर. हो. बर.
हे तुम्ही सगळं लिखाण करत असताना अनपेक्षित अडथळे आले का? म्हणजे समजा घरातला आजारपण किंवा नातेवाईकांचा एखादा कार्यक्रम किंवा मुलाची किंवा मुलीची परीक्षा असणं, अशा तऱ्हेचा कुठले अडथळे आले होते का?
नाही, म्हणजे असं कोणी आजारी पडणं वगैरे अडचणी काही आल्या नाहीत. पण महत्त्वाची अडचण आली ती पैशाची. एकोणीसशे सदुसष्ट साली ज्यावेळेला मी प्रवास केला त्यावेळेला अक्षरशः माझ्याकडे काहीही पैसे नव्हते.
बर.
पण कोल्हापुरात आठ एक दिवसात अठराशे रुपये जमा झाले आणि मला सांगायला आनंद वाटतो की त्यातला पहिला चेक आजचे विख्यात चित्रपट दिग्दर्शक भालजी पेंढारकर बाबा यांनी दिला होता.
हं. असं.
आणि दुसरी अडचण होती ती शासकीय अडचण अशी होती की माझ्याकडे रजा नव्हती.
हं.
त्यावेळेला तिथल्या सिव्हिल सर्जननी मला खोटंच आजारी पाडून <laughs> रजा देण्याचा एक उपक्रम केला. त्यामुळे माझ्या हातात एक दोन महिने मिळाले आणि त्यामुळे प्रवास करू शकलो मी.
हे चांगलंच केलं त्याने.